नाशिक ते पुणे दरम्यानची सेमी हायस्पीड रेल्वे ही प्रकल्पाची कल्पना जाहीर झाल्यापासूनच महाराष्ट्रामधील नागरिकांच्या अपेक्षांचा केंद्रबिंदू ठरली आहे. सुरुवातीच्या आराखड्यानुसार हा रेल्वे मार्ग नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, मंचर, चाकण, पुणे असा सरळ आणि सुयोग्य ठरवण्यात आला होता. या मार्गासाठी सर्वेक्षण देखील पूर्ण झालं होतं. मात्र आता स्वार्थासाठी मार्ग वळवून तो शिर्डी मार्गे करण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे, अशी चर्चा सुरू आहे. या निर्णयामुळे संगमनेर, सिन्नर, नारायणगाव, मंचर आणि जुन्नर या भागांचा विकास कोलमडण्याची भीती व्यक्त केली जाते. या संदर्भात आमदार सत्यजित तांबे यांनी तीव्र नाराजी व्यक्त करत म्हटलंय की जर रेल्वे सरळ मार्गे झाली तर संगमनेर, सिन्नर, नारायणगाव, जुन्नर, मंचर येथील तरुणांना आपल्या गावात वास्तव्य करून दररोज पुण्यामध्ये नोकरी, शिक्षण आणि उद्योग व्यवसायासाठी आता जाता येईल. संगमनेर हे नाशिक आणि पुणे यांना पर्यायी असे विकासाचं केंद्र बनलंय. त्यामुळे हा रेल्वे मार्ग संगमनेर मार्गेच व्हावा ही आमची आजही ठाम मागणी आहे. तर संगमनेरकरांसह सर्व नाशिक पुणे दरम्यान प्रवास करणाऱ्या नागरिकांमध्ये पुन्हा एकदा चर्चेचा विषय बनलेली ही रेल्वे योजना प्रत्यक्षात येईल का, की पुणे नाशिक रेल्वे अजूनही स्वप्नच राहील, हाच प्रश्न कायम राहणार आहे.
पुणा नाशिक जी डायरेक्ट रेल्वे होणार होती त्याचं सर्वेक्षण झालं होतं, ती आता व्हाया इकडून तिकडून का जाते हा संशोधनाचा विषय आहे आणि याचा विचार संगमनेरकरांनी खऱ्या अर्थाने केला पाहिजे, सिन्नरकरांनी केला पाहिजे, नारायणगाववाल्यांनी केला पाहिजे, जुन्नरवाल्यांनी केला पाहिजे, मंचरवाल्यांनी केला पाहिजे. कारण हे जर रेल्वे झाली तर आमचा मुलगा किंवा आमची मुलगी ही पुण्यामध्ये नोकरी करेल, राहायला मात्र ती संगमनेरात राहू शकते, रोजचं जाऊन येऊन करू शकते. इतकी ताकद त्या एका पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये आहे, ते आम्ही लक्ष देऊ शकत नाहीये. आणि म्हणून मी परवा असंच रस्त्याच्या ट्रॅफिकच्या पोस्ट पाहत असताना माझं मन उद्विग्न झालं आणि मग मी बोललो की विकतचं दुखणं का घेता, त्यापेक्षा जाऊच नका. लोक टोल भरतायत आणि सर्रासपणे हे चाललंय. म्हणून मी गडकरी साहेबांना सांगितले की साहेब एक आठ पंधरा दिवसात तुम्ही या टोलवर निर्णय घ्या, नाहीतर एक मोठं आंदोलन जे आहे ते आम्हाला करावं लागेल. लोक वैतागलेले आहेत, लोकांची काळजी घेणं मला असं वाटतं सरकारचं काम आहे.